धिक्कार आहे.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. विजय असो.
मोहम्मद युनुस हाय हाय.
हाय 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 हाय.
मोहम्मद युनुस मोहम्मद युनुस मोहम्मद.
हाय हाय. हाय हाय. आज भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने बांगलादेशमध्ये जो अल्पसंख्याक हिंदूवर जो अत्याचार होत आहे, त्याच्या बाबतीत आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत. तसेच बांगलादेशाचा आम्ही निषेध करत आहोत. आज आम्ही भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा जे अल्पसंख्याक जसं भारत देशात खुशालीने राहत आहोत, आज आम्ही या भारताचे नागरिक असून आम्हाला सगळ्या योजनांचा लाभ होत आहे. तसेच आम्ही गुन्ह्या गोविंदाने राहत आहोत. तसेच अल्पसंख्याक बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक आहे, तसं त्यांच्यावर तिथं अन्याय होत आहे. तिथं त्यांना खून, बलात्कार, त्यांच्यावर अत्याचार होत आहे. हा जो अत्याचार होत आहे, हा मानवाधिकारी यांनी याच्यावर कुठेतरी अभ्यास करायला पाहिजे आणि याबाबतीत आम्ही तीव्र निषेध करत आहोत.